नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आज पुण्यामध्ये तुफान असा पाऊस झाला आहे. हा उन्हाळ्याचा मे महिना चालू आहे आणि या मे महिन्यामध्ये असं काही वातावरण निर्माण झालं आहे की जणू काही जून नंतर पावसाळा सुरू झालेला आहे. आज तारीख 20 आहे, 20 मे. आधीच उन्हाळ्यानं उकाड्यानं हैराण झालेला पुणेरी माणूस आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने पडलेला मुसळधार पाऊस पुणेकरांना एक कुठंतरी समाधान देऊन गेलाय, मनामध्ये कुठंतरी चेतना निर्माण करून गेलाय, एक उमंग निर्माण करून गेलाय. पुण्यातलं टेम्परेचर आपण जर आज पाहिलं असेल तर साधारणतः 42 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान पुण्यातलं वाढलं होतं. तुम्ही पाहू शकताय पुण्यामध्ये हे सिमेंटचं जंगल आज उभं राहिलेलं आहे आणि अशा जंगलामधून पुणेकरांचा प्रवास सुरू आहे. पुण्यातली झाडं बऱ्याच प्रमाणात कमी झालेली आहेत, त्यामुळं पुण्यामध्ये उकाड्याचं प्रमाण जास्तीत जास्त वाढतंय असं आपल्याला दिसून येत आहे. मागील काही वर्षांचा जर आपण विचार केला तर साधारण 20, 25, लईत लई 30-32 सेल्सिअस एवढं तापमान पुण्यातलं नोंद व्हायचं. पण यावर्षी सगळ्यात हाय डिग्री शिवाजीनगर असेल, मुंढवा असेल, विमाननगर असेल, 40 ते 42 डिग्री अंश सेल्सिअस एवढं तापमानामध्ये वाढ झालेली आहे. घरामध्ये बसलं तर घामाच्या धारा लागतात, फॅन असो, एसी असो, उकाड्यानं हैराण झालेला पुणेकर आज कुठंतरी सुखावलेला आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर आपल्याला सावली हवी असेल किंवा आपण जर गारव्याचा विचार करत असू तर झाडं लावणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक माणसी किमान 10 झाडं लावली गेली पाहिजे. आपल्या जन्मदिवशी तरी आपण हा संकल्प केला पाहिजे. आपल्या मुलांच्या, आपल्या बायकोच्या, आपल्या नातेवाईकांच्या वाढदिवसाला आपण हा संकल्प केला पाहिजे की किमान 10 झाडं तरी आपण गायरानामध्ये असेल, वनीकरणामध्ये असेल, फॉरेस्टमध्ये असेल, आपण लावली पाहिजे. तरच आणि तरच आपली भावी पिढी, येणारी पिढी सुखी आणि निवांत राहू शकते.
ऑक्सिजन, प्युअर ऑक्सिजन ज्याला म्हणतात, तो ऑक्सिजन आपल्या भावी पिढीला मिळू शकतो. नाहीतर आज पाणी विकत घेताय, उद्या ऑक्सिजन विकत घ्यायची सुद्धा वेळ तुमच्यावर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणाहून आपल्याला सिंहगड दिसतो, पण आज तो दिसत नाहीये. अतिशय प्रसन्न असं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणतात ना, निसर्गामध्ये माणसानं फिरायला शिकलं पाहिजे. मित्रांसोबत असेल, घरच्यांसोबत असेल, पाहुण्यांसोबत असेल, फॅमिलीसोबत असेल, आपण वेळ दिला पाहिजे आणि फिरायला गेलं पाहिजे. डोंगर दऱ्यातून, नदी नाल्यातून, सह्याद्रीच्या कड्यातून आपण फिरलं पाहिजे, तरच आपल्याला हा निसर्गाचा समतोल राखता येईल आणि निसर्ग काय असतो हे आपल्याला समजून येईल. म्हणून बांधवांनो, शक्यतो मिळेल तेवढ्या फावल्या वेळामध्ये वेळात वेळ काढून आपण सर्वांनी निसर्गाच्या सहवासात गेलं पाहिजे, फिरायला शिकलं पाहिजे आणि निसर्गाचा आनंदसुद्धा घेतला पाहिजे. आम्हाला जेव्हा पण वेळ भेटतो तेव्हा आम्ही पानशेत असेल, कोकण असेल, बऱ्यापैकी सह्याद्रीचे कडा असतील, आपले गड किल्ले असतील, याच्यावरती फिरायला जातोच, आवर्जून जातो. आणि नेहमी नेहमी आपल्या व्हिडिओमधून आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो की आपण सुद्धा फिरायला गेलं पाहिजे, फिरलं पाहिजे. जीवन एकदाच आहे बांधवांनो. या जीवनाचा खऱ्या अर्थानं जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल, जीवन जर खऱ्या अर्थानं जगायचं असेल तर निसर्गाशिवाय दुसरा पर्याय नाही. मनाची शांती मिळण्यासाठी एकमेव पर्याय मला तरी वाटतं निसर्गाच आहे. निसर्गाने आपल्याला भरभरून दिलंय. मग ते नद्या असतील, ओढे असतील, झाडे झुडपे असतील, जंगलं असतील किंवा धोधो कोसळणारे धबधबे असतील, मनाला कुठंतरी मोहक असा विलक्षण आनंद देऊन जातं. म्हणून अशा वातावरणामध्ये आपण नेहमीच फिरायला शिकलं पाहिजे. आपण पाहू शकता की आपला भगवा ध्वज या ठिकाणी डौलाने फडकतोय आणि तो सतत फडकत राहणार, यात काही शंकाच नाही. हे पुण्यातलं एक नयनरम्य दृश्य आपल्या टेरेसवरून आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांसाठी खास. मे महिन्यामधला पावसाळा, अचानक येणारा पाऊस, बरसणाऱ्या सरी कशा पद्धतीने असतात हे विलोभनीय दृश्य आपल्या चॅनलवरच्या खास लोकांसाठी दाखवण्याचा हा एक प्रयत्न आपल्याला आवडला असेल कदाचित.
तर आपण सुद्धा असं चित्रण करावं आणि आपल्या मित्रांसाठी आपल्या फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, ट्विटर असेल, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांना हे दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे की कशा पद्धतीने जगावं किंवा जगण्याचा दृष्टिकोन कसा असावा. या संदर्भात आपण जे काही मोडकं तोडकं आपल्याला जमेल ते लोकांना सांगण्याचा प्रयत्न करावा. त्यातून समाजाचं प्रबोधन होतं, तरुण तरुणांची माथी बळकट होतात, मस्तिष्क त्याच्यामध्ये सुधारतं आणि काय करावं नेमकं हे आपल्याला निसर्ग शिकवतो. म्हणून निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपण सतत राहिलं पाहिजे आणि निसर्गाकडून आपण काही ना काही शिकलं पाहिजे. निसर्ग आपल्याला खूप काही शिकवतो एवढं मात्र नक्की आहे. म्हणून अशा निसर्गाला हजारो कोटी वेळा सलाम केला तरी मला वाटतंय तो कमीच आहे. अतिशय सुंदर असं मनमोहक दृश्य, खूप छान. जूनमधला उन्हाळ्यातला हा नयनरम्य दृश्य आपण पाहताय. तारीख आहे 20 मे आणि मे महिन्यामध्ये कडक उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असा अचानक आलेल्या पावसांच्या सरी मनाला कुठेतरी रोमांचकारी ठरवतात, प्रसन्न करून जातात. विरंगुळा म्हणून आपल्यासाठी खास करून हा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना सतत काही ना काही वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या प्रेक्षकांना सुद्धा त्याचा आनंद मिळाला पाहिजे, समजलं पाहिजे आणि या जगात काय चाललंय, कुठं कुठं कशा घडामोडी घडतात ते आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून खास आपल्यासाठी आपल्याला जर असे दृश्य आवडत असतील तर आपण पुढील काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी फिरायला जाऊ त्या त्या ठिकाणी आपण चित्रण करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करत राहू. आपल्याला हे जर पुण्यातील दृश्य आवडले असतील निसर्ग रम्य वातावरणाची, तर आपल्या चॅनलमध्ये आपण तसं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला हरकत नाही. बाकी या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं, मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती या ठिकाणी करतो आणि तत्वता रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.